जय श्री Swami Samarth. नमस्कार भक्तांनो, नवीन वर्षाचा आज दुसरा दिवस. काल मनात जी चाहूल होती आज ती थोडी स्थिर झाली. काल उत्साह होता, आज शांत विचार आहेत. ही यात्रा कोणती घाई घेऊन नाही, ही कोणती स्वतःची आखलेली योजना नाही, ही स्वामींची योजना आहे. आपल्याला हळूहळू योग्य वेळी एका नव्या पातळीवर नेण्यासाठी. कालचा दिवस आठवा, किती नवीन गोष्टी आपण सुरुवात केल्या, किती वेळा ओवी आठवली, किती वेळा ओंकार उच्चारला गेला. स्वामी म्हणतात, मार्ग आधी पूर्ण दिसत नाही, पण रोज एक छोटं पाऊल टाकलं की गुरुकृपा स्वतः मार्ग उघडते. जसं काळोख्या रात्री गाडीने प्रवास करताना उजेड हा फक्त काही अंतरापर्यंतच असतो, पण एकदा गाडी पुढे गेली की त्यासोबत प्रकाशही पुढे जात असतो आणि आपण योग्य जागेवर जाऊन पोहोचतो. इथे तर स्वामींनीच ही योजना आखली, तर स्वामी आपल्याला योग्य पातळीवर नेतील यात काहीच शंका नाही. चला तर मग आजची ओवी बघूया. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी, कष्ट तसे अतिगहनी, सदा ध्याय श्री गुरुसी. ही ओवी प्रत्येक भक्ताची अवस्था दाखवते. जीवन चालू आहे, संघर्ष खोल आहे, तरीही साधकाचं मन गुरुकडे टिकलेलं आहे आणि हाच खरा आध्यात्मिक प्रारंभ आहे. ही ओवी फार शांतपणे सुरू होते. ती कोणताही चमत्कार सांगत नाही, ती कोणतीही सुटका दाखवत नाही. ती फक्त एक सत्य सांगते की जीवन चालू आहे, काम आहे, जबाबदारी आहे, प्रयत्न सुरूच आहेत. नवीन वर्ष आलं, पण आयुष्याने आपली गती बदललेली नाही. स्वामी म्हणतात, साधना म्हणजे आयुष्य चालू असतानाच मनाला आधार देणं. आजचा दिवस परिस्थिती बदलण्याचा नाही, तर परिस्थिती स्वीकारून पुढे चालत राहण्याचा आहे. ही ओवी एक महत्त्वाची गोष्ट सांगते. संघर्ष वरवरचा नाही, तो खोल आहे. हे ते कष्ट आहेत जे बाहेर दिसत नाहीत, पण आत सतत जाणवत राहतात. ते प्रश्न, ते ओझं, ते स्वतःशीच चाललेलं संभाषण, मी योग्य करतोय ना, हे सगळं कशासाठी? स्वामी म्हणतात, जिथे संघर्ष खोल असतो तिथेच माणूस प्रामाणिक होतो. ही ओवी संघर्षाला दोष देत नाही, ती त्याला नाकारतही नाही. ती फक्त सांगते, हो, संघर्ष आहे आणि तो खरा आहे, आणि हे मान्य करणं हीच पहिली शांती आहे. ही ओवी साधकाला साध्या शब्दात ओळख देते, ती म्हणजे भक्त.
भक्त म्हणजे ज्याचं आयुष्य परिपूर्ण आहे असं नाही. भक्त म्हणजे जो अजूनही प्रयत्न करतो आहे, जो पडतो पुन्हा उभा राहतो. स्वामी म्हणतात, भक्ती म्हणजे संसारातून पळणं नाही, भक्ती म्हणजे संसारात राहूनही मन गुरुकडे ठेवणं. आजचा साधक कष्टात आहे तरीही तो मार्गावर आहे. ही ओवी हीच खात्री देते. या ओवीत संघर्ष असूनही, कष्ट खोल असूनही मन गुरुकडे आहे. हे गुरुस्मरण कोणताही प्रयत्न नाही, कोणतंही प्रदर्शन नाही, तो एक आधार आहे. स्वामी म्हणतात, समस्या सुटतात म्हणून मन शांत होत नाही. मन शांत होतं कारण आधार मिळतो, आणि जिथे आधार असतो तिथे मार्ग आपोआप तयार होतात. आज काही बदलायचं नाही, आज काही सिद्ध करायचं नाही. आज फक्त डोळे मिटा, दीर्घ श्वास घ्या आणि मनाला सांगा, ही माझी योजना नाही, ही स्वामींची योजना आहे. मी फक्त एक छोटं पाऊल टाकतो आहे. आणि बघा अंतःकरण कसं स्वामीमय होत आहे. आज पूर्ण दिवसाभरात काम करण्याआधी गुरुनाम घ्या आणि बघा काय फरक पडतो. जी कामं बरोबर असतील त्यांना गती मिळेल आणि जी कामं चुकीची असतील ती कामं तुमच्या हातून घडणार नाही, कारण ही सगळी कामं स्वामींना साक्षी ठेवून करत आहोत. आज दिवसभरात ही ओवी आपल्याला आठवायची आहे. कष्ट कितीही असले तरी सदा गुरुनाम ध्यानी ठेवायचं आहे आणि बघा गुरु महाराज कसं कष्टांचं फळ देतील. आजची ओवी उत्तर देत नाही, ती देते एक विश्वास. संघर्ष म्हणजे अपयश नाही, गुरुस्मरण म्हणजे प्रगती. आपण योग्य मार्गावर आहोत कारण स्वामी आपल्याला हळूहळू पुढे नेत आहेत. उद्या या यात्रेत एक वेगळा क्षण येईल. मन अस्वस्थ होईल, विचार गोंधळतील आणि आतून गुरुकडे जाण्याची तीव्र ओढ निर्माण होईल. गुरुकृपेच्या या मार्गावर हा तो क्षण असतो जिथे साधक थांबत नाही, तो अंतर्मनाच्या हाकेला प्रतिसाद देतो. उद्या पाहूया अशा वेळी साधक नेमकं काय करतो. उद्या भेटू स्वामींच्या छायेत पुढचं पाऊल टाकण्यासाठी. जय श्री Swami Samarth. शुभम भवतु.